आनंद आहे. फार गेले त्याच्यातून 40 अधिकचे जातील.
संघ
त्यामुळं असं आहे EVMच्या संदर्भात आता मला वाटतं की आमचे हे कोण ते ॲलन याचं स्टेटमेंट, ॲलन मस्कचं स्टेटमेंट आलं आहे. एवढा विद्वान माणूस तो पण म्हणतो याच्यामध्ये काय गोंधळ आहे. देशातील 79 जागा या नरेंद्र मोदी सरकारच्या 1000 मतांनी जिंकलं आहे, 1000 फक्त. आणि लोकांच्या संदर्भात जर सत्ताधाऱ्यांचा डाऊट असेल, विरोधकांचा डाऊट आहे, तर एकदा करून टाका. पाश्चात्य देशांनी, प्रगत देशांनी याच्यावर बॅन आणलेला आहे, त्यामुळे हे काही होऊ शकत नाही वगैरे यावर नाही विश्वास. ठीक आहे, ज्यांनी काळजी घेतली, ज्यांनी त्याच्यामध्ये थोडा लक्ष घातलं, तिथे काही गोंधळ होणार नाही. पण कमी मार्जिनमध्ये काही गोंधळ होण्याची शक्यता जी काही वर्तवली जाते, तर हे झालं पाहिजेत. मला वाटतं की सुजय विखेंचं अभिनंदन केलं पाहिजेत. देशातील लाखो लोकांच्या मनामध्ये जी काही चर्चा आहे किंवा ज्याबद्दलचा डाऊट आहे, तो डाऊट क्लिअर करण्याचं काम विखेच्या माध्यमातून होत आहे, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत.
भाजपचे नेते असतील, आता शिंदे गटाचे नेतेही पराभवाचं खापर अजितदादांवर फोडताना दिसत आहेत. रामदास कदम म्हणतात की दादा थोडे दिवस आले नसते तर बरं झालं असतं.
असं आहे, वाऱ्याला जायची काठी धोतराला का चिपकवली आणि धोतर फाडून घेतलं. आता काय उघडा भाग पडतो आहे तर ओरडलं जात आहे. तुम्ही ज्यांच्यावर आरोप केलात, माहीत होतं आरोप केले तर मग सोबत का घेतले? हे सगळे आता ते कोणीतरी म्हणाले ना, भारतीय जनता पक्षाचे जवळपास 48 जागावर त्यांचे उमेदवार मागे पडले महाराष्ट्रामध्ये, 48. मग ते कोणामुळे झालं? मराठवाड्यात कोणामुळे, विदर्भात कोणामुळे झालं? अजितदादांचा प्रभाव होता काय? आपल्याला स्वतःचं पाप लपवायसाठी, स्वतःचं अपयश लपवायसाठी कोणाला तरी टार्गेट केलं जातं. आता सॉफ्ट कोण आहे? अजित पवार आहेत, कारण ज्यांच्याकडे एकच खासदार आहे म्हणून त्यांना कदाचित टार्गेट केलं जात असेल. पण राज्यातील तिघेही तेवढेच भागीदार आहेत हे राज्य उद्ध्वस्त करण्यास.